होय, वरी फक्त जाऊ नका पिचवर.
आता
होय, वरी फक्त जाऊ नका रे बघा, सांगा.
सध्याच्या वातावरणामुळे आजची लीग सध्याच्या घडीला थांबवण्यात आली आहे. बघूया आता आज जर पावसाने उघाड दिली तर उद्याचं नियोजन संध्याकाळी कळविण्यात येईल. सगळ्या म्हणजे आमच्या क्रिकेट प्रेमींना असेल म्हणा किंवा प्रेक्षकांना असेल म्हणा, सगळ्यांना सांगण्यात येईल की उद्याचं नियोजन काय असेल. आणि सध्या अशी परिस्थिती आहे ग्राउंडमध्ये की खेळता येत नाहीये, सगळा चिखल पायाला लागत आहे. आणि बघू शकता की तुम्ही ग्राउंडमध्ये पूर्णपणे पाणी झालेलं आहे, चौकड चिखल झालेलं आहे. आणि हे आमचे क्रिकेट प्रेमी असतील म्हणा, खेळाडू असतील म्हणा, सगळे जाऊ का हे इकडे असताना. आणि आज या पावसाने थोडा खेळामध्ये डिस्टर्ब केल्यामुळे बघूया उद्याचं नियोजन संध्याकाळी सांगू.
बुटाला.